ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सत्तेसाठी काहीही सहन करण्याची भाजपची तयारी, त्या अधिकार्‍यांचं संरक्षण करणं हे मुख्यमंत्र्यांचं कर्तव्य, आमदार सतेज पाटील. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी कार्यक्रम का रद्द केले माहीत नाहीत, सत्तेसाठी काहीही सहन करण्याची तयारी भाजपची आहे, असा सवाल उपस्थित करत ते म्हणाले, I P S अधिकाऱ्यांचा अपमान झाला तरी चालतं, हा संदेश महाराष्ट्रात गेला आहे. सत्तेचा गैरवापर सुरू आहे, एक हाती सत्ता आल्याचा गैरवापर सुरू आहे, असा घणाघात त्यांनी केला. पाहूया काय म्हणतात ते.
साहेब, खरं तर राज्यात राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी I P S अधिकाऱ्याला अ, झापल्याचं प्रकरण आहे ते गाजतंय आणि मुख्यमंत्र्यांनी देखील आता याचा अहवाल मागवला आहे आणि खडे बोल मुख्यमंत्र्यांनीच उपमुख्यमंत्र्यांना सुनावल्याचं समजतंय. एकूणच काय कसं बघता एकूणच प्रकरण?
आणि अजितदादांनी पण सगळे कार्यक्रम त्यांचे रद्द केलेत.
रद्द रद्द केलेले आहेत.
नाही, ते कार्यक्रम का रद्द केले आम्हाला कळणार नाही, परंतु सत्ता पाहिजे यासाठी काही सहन करायची तयारी भाजपची आहे. I P S I A S अधिकाऱ्यांचा अपमान झाला तरी चालतं, हे हा संदेश यातून गेला आहे महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये. यू पी एस सी झाल्यानंतर प्रत्येक अधिकारी महाराष्ट्रामध्ये पहिली सेवा देता येईल का हे स्वप्न या देशामध्ये पाहत होता. आता ती वास्तवता राहिली आहे का अशी शंका आज या सगळ्या प्रकरणामध्ये प्रकरणामधून निर्माण झालेली आहे.